सुनांना, नातवंडांना काय वाटलं असेल? तुमचं गलिच्छ राजकारण जे चाललंय ह्याच्यात पक्षफोड, घरफोड. अरे पक्षफोड आणि घरफोड तर सोडा, तिथे ती मुलं बॅनर कधी उभी आहे ना, त्यांचा पेपर फोडायचा पण पाप हे भारतीय जनता पक्ष करतोय. तलाट्याचा पेपर फुटला, आमच्या या पोरांचा पेपर फुटला. मी या व्यासपीठावरनं जाहीर मागणी करते महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन खोके सरकारवर, या सगळ्या ज्या परीक्षा होतात ना त्याच्यात कॉपी होत आहे. माननीय देवेंद्रजी असं म्हणाले होते, कोणीतरी प्रूफ द्या, मी इन्क्वायरी लावते. मी तीन गोष्टींची इन्क्वायरी देवेंद्र फडणवीसांना डीसीएम वन ला मागते या व्यासपीठावर. पहिलं, या सगळ्या जो भ्रष्टाचार चाललाय, कॉपी चालली आहे, त्याचा प्रूफ या मुलांकडे आहे. यानंतर या राज्यामध्ये जर खरंच तुमचं सरकार चांगलं असेल तर याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि पारदर्शकपणे पूर्णपणे जी सरकार परीक्षा घेत होती ती आज बाहेर आउटसोर्स केली आहे, त्याच्यात अधिकाऱ्यांची नावं आहेत असं लोक म्हणतात, तो प्रूफ आहे. ही मुलं गेले चार दिवस पोलीस स्टेशनला जाते, एक जण त्यांची केस घेत नाही. मी तुम्हाला व्यासपीठावरनं सांगते की तुमची जो एफ आय आर करायचा असेल त्याच्यासाठी महाविकास आघाडी राजकारण बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने तुमच्याबरोबर जाईल. आजच आमचे नेते तुमच्या बरोबर पोलीस स्टेशनला जातील आणि तुमची केस शंभर टक्के रजिस्टर होईल. आणि नाही केस झाली तर आंदोलनाला तुम्हाला बसायची गरज नाही, आम्ही सगळे तुमच्या वतीने आंदोलनाला बसू. हे नाही चलेगा. बेरोजगारी या राज्यातला सगळ्यात मोठं आव्हान आहे. महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. त्यांनी